राज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आपल्या कुंभारी पिंपळगाव नगरीमध्ये जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय करतो. मी काय जे सांगणार आहे, तुम्ही जर शांत बसले तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. तुम्ही जर नुसतं खाली बस, उभा राह, माया पुढं उभा राहू नको असं म्हणलं तर तुम्हाला काय ऐकायला येणार? तुम्ही जर जिथं असता तिथं नाही बी दिसलं तरी गपचिप जरी बसले तरी आपला आरक्षणाचा टप्पा नेमका कुठपर्यंत आलाय हे तुम्हाला माहित होईल. आणि मी त्यासाठी आणि तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी इतक्या मराठा समाजाच्या मायबाप समजून त्यांच्या दारापर्यंत चाललो. फक्त शांतता ठेवा. आरडा केल्यानं तुम्हाला काही गोष्टी माहीत होणार नाहीत आणि मग आपला संभ्रम तयार होईल की आपण आता ऐकायला आलो नाही. इकडं कशामुळे बडबड चालली तुमची? तुम्हाला एकदा शांत म्हणलेलं कळत नाही का? समजा असं तोंडातून शब्द काढत नाही, आपले खानदान मराठ्याच्या अवलादी. एकदा नाही म्हणलं की नाही काढायचं. एकदा आम्ही सरकारला सांगितलं बोलणार नाही तर 40 दिवस झाले मराठी शब्द बोलत नाही. मग आपण जर एखाद्या वेळेस ठरवलं तर नाही बोलायचं तर नाही बोलायचं, कारण त्याच्यात माझ्या मराठा समाजाचं हित आहे म्हणून आपली बडबडीपेक्षा मराठा समाजाच्या एकजुटीला आता किंमत आली. भावांनो, मी तुमच्या दारात एवढ्यासाठी झालोय की मला सरकारनं सांगितलंय आणि डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्ही फिरू नका, तुम्हाला आराम करणं अत्यंत आवश्यक आहे. पण मला ह्या मराठ्यांच्या वेदना आणि त्रास बसू देत नाही, कारण 10 पिढ्यापासून मराठ्यांवरती अन्याय होतो आणि अन्यायाचा पान पलटायचा दिवस आता जवळ येऊन थांबलाय. मराठ्यांना आता एकजूट ठेवा. जे कधी 10 पिढ्या झालं नाही ते तुमच्या आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या एकीमुळे घडून आलं.